कांदा पिकामध्ये तिखटपणा वाढण्यात सुद्धा मदत होणार आहे. तर बाजारपेठेमध्ये आलेलं नवीन खत त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आतापर्यंत तुम्ही युरिया पाहिला, सुपर फॉस्फेट पाहिलं, पोटॅश पाहिला, दहा सव्वीस पाहिलं, पंधरा पंधरा पाहिलं, अठरा अठरा पाहिलं, वीस वीस झिरो तेरा पाहिलं, भरपूर सारे खत पाहिलं. परंतु आज आपण या व्हिडिओमधून अशा एका खताबद्दल जे थोडं वेगळं आहे आणि शेतकऱ्यांना एकरी उत्पादन वाढण्यासाठी त्याची मदत होईल, तर त्या खताबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर सगळ्यात प्रथम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी राहुल शिंदे. सगळ्यात प्रथम आपल्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. तर आता येतं की जे नवीन खत आलेलं आहे ते म्हणजेच युरिया गोल्ड. आता या युरिया गोल्डचा नेमका फायदा काय आणि हे युरिया गोल्ड आपण कशा प्रकारे याचा वापर करू शकतो, त्याचप्रमाणे याचा कोणकोणत्या पिकामध्ये वापर करू शकतो, याच्यामध्ये घटक कोणते राहणार आहेत, युरियामध्ये नेमकं घटक कोणते राहणार आहेत. नत्र असतात परंतु याच्यामध्ये एक वेगळा अजून घटक दिलेला आहे, तो आपण या व्हिडिओमधून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर युरिया गोल्ड, पहिले युरिया होता, आता युरिया गोल्ड आला. आता युरिया गोल्ड जो तयार केलेला आहे तो केलेला आहे आर सी एफ कंपनीने. आर सी एफ कंपनीने तयार केलेला युरिया गोल्ड, याच्यामध्ये नत्राचं जे प्रमाण दिलेलं आहे तर ते सदतीस पर्सेंट दिलेलं आहे नत्राचं प्रमाण. आणि याच्यासोबत दुसरा घटक जो सगळ्यात महत्त्वाचा शेतीसाठी आहे तो म्हणजे सल्फर दिलेला आहे सतरा पर्सेंट, म्हणजे सदतीस पर्सेंट नायट्रो नायट्रोजन आणि सतरा पर्सेंट सल्फर दिलेला आहे. आता याचा नेमका फायदा पिकामध्ये कशा प्रकारे होणार आहे, कारण आपण जो साधा युरिया टाकणार होतो त्याच्यामध्ये जो युरियाचं पर्सेंटेज होतं तो शेहेचाळीस पर्सेंट होतं, तर तो युरिया टाकल्यानंतर त्याच्यातला काही युरिया पाण्यावाटे जमिनीमध्ये जात होता, काही हवेद्वारे जात होता, त्याचप्रमाणे काही पीक घेत होतं, काही उडून जात होता, असंख्य त्याच्यामध्ये समस्या येत होत्या आणि त्याच्यामुळे जमीन सुद्धा भरपूर सारी खराब होत होती. तर या युरियाने सुद्धा परिणाम होणार, कारण युरिया वापरणे हा खूप बेकार आहे, कारण जमिनीतले जीवजंतू मरण्यामागचं जे का कार्य आहे किंवा जे सगळ्यात जास्त मरण्याचं काम केलं तर युरियानं केलं, कारण युरियामुळे खूप साऱ्या जमिनी ह्यावाल्या बेकार होत चाललेल्या आहेत. युरिया गोल्डमध्ये सल्फर असल्यामुळे याच्यामध्ये जो नत्र आहे तर ह्या नत्र पिकांना मिळवून देण्यासाठी चांगली मदत होणार आहे. त्याचप्रमाणे हा युरिया गोल्ड टाकल्यामुळे जे तेलवर्गीय पीक आहेत तर याच्यामध्ये जे तेलाचं प्रमाण वाढण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. त्याचप्रमाणे दुसरं याच्यामध्ये जो फायदा आहे ते म्हणजेच शेंग पिकाचे नत्र स्थिरीकरण प्रक्रियेला चालना मिळण्यासाठी हा युरिया गोल्ड खूप फायद्याचा ठरणार आहे. या खताच्या वापरामुळे पिकांचा सर्वांगीण विकास हा चांगला होणार आहे. त्याचप्रमाणे कांदा जो आपण लागवड करतो तर ह्या कांदा पिकामध्ये तिखटपणा वाढण्यात सुद्धा मदत होणार आहे. तर एकंदरीत या युरिया गोल्डचे जे फायदे आहेत ते असंख्य आहे आणि उत्पादन वाढी वाढीसाठी सुद्धा हा युरिया गोल्ड आपल्याला अत्यंत फायद्याचा ठरणार आहे.
तर तुम्ही आतापर्यंत बघितलेले युरिया आणि आता हा आलेला नवीन आर सी एफ कंपनीने आणलेला आहे, तर तुम्ही यावर्षी नक्की वापर करा, कारण जमिनीला सगळ्यात महत्त्वाचा लागणारा घटक तो म्हणजे सल्फर. तो सल्फर याच्यामध्ये सतरा पर्सेंट असल्यामुळे आपल्याला खूप जबरदस्त फायदा दिसून येणार आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही या युरियाचा उपयोग आता केला आहे का? कारण हा येऊन जवळपास तीन चार महिने झालेला आहे, तर तुम्ही याचा उपयोग केला आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अन्य कोणतेही प्रश्न असो मला कमेंटमध्ये नक्की विचारा. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.